विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला एसटीचे बळ, सवलतीच्या योजनांचा शाळांमध्ये जागर. यंदाच्या शैक्षणिक वर्षात इचलकरंजी एसटी आगाराच्या वतीनं विद्यार्थी पास सवलतीसह अनेक सवलतीच्या योजनांचा शाळांमध्ये जागर केला जात आहे. यातून नानाविध प्रवासाच्या योजना समजू लागल्या असून यापुढे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला एसटीचे बळ मिळणार आहे.
शाळा सुरू झाली की ग्रामीण भागातून शहरात येणारे शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मासिक पाससाठी गर्दी होत असते. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत अहिल्याबाई होळकर ही विद्यार्थ्यांसाठी मोफत पास योजना असल्याने यालाही प्रतिसाद चांगला मिळतो. या पलीकडे जाऊन विद्यार्थी आणि शाळांपर्यंत एसटी महामंडळाच्या इतर प्रवासांच्या सवलतींची माहिती पोहोचली नव्हती आणि विद्यार्थ्यांनाही त्याबाबत अधिक जाणण्याचा प्रयत्नही केला नाही. यावेळी याची गांभीर्याने नोंद घेत इचलकरंजी एसटी आगाराच्या वतीनं शाळा महाविद्यालयात विविध पास व सवलतींचा जागर केला जात आहे. आगार प्रमुख संजय चव्हाण, सागर पाटील यांच्यासह इतर कर्मचारी शैक्षणिक संस्थांमध्ये जाऊन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे देण्यात येणाऱ्या विविध शालेय पास व सवलतींच्या लाभांविषयी माहिती देत आहेत. नियमित विद्यार्थ्यांना मासिक पास व अहिल्याबाई होळकर योजनेतून विद्यार्थ्यांना मोफत पास शाळेतच मुलांच्या हाती देण्याची सोय उपलब्ध केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.